नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? हाय सगळं ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Rajshri Jayshri sisters चॅनलवर. माझ्या मनापासून सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांच्या घरात सुखरूप रहो हेच माझी देवाला प्रार्थना असेल. तर चला, मी स्टार्ट करते. आता वेळ जास्त घेत नाही तुमच्याकडून. तर ही साडी आहे ताईंची, तर लवकर मला फटाफट द्यायची आहे. पहिले कुणीतरी ह्या साडीला पिको फॉल केलेला, अं, जसं घेतलं की ते त्यांनी दिलं होतं डायरेक्ट सा ब्लाऊजलाच त्यांनी ब्लाऊज पीससुद्धा काढलं नव्हतं. म्हणजे त्यांना कळालं नसेल, जी पुढं कोण शिवत होती टेलर, तिनं सांगितलं की ताईंना अं, ह्याच्यात ब्लाऊज पीस आलंच नाही, ऑनलाईन घेतलेली साडी आहे तर आलं नाही, म्हणून त्यांना डायरेक्ट फॉल लावून दिलं. मग परत बघितलं ताईनी तर साडीला साडी लावून बघितली तर ह्याच्यात आपलं त्यांनी अं, हे पाहिलं की ब्लाऊज पीस तर आहे. मग ताईनी माझ्याकडे आणून दिलं. तर ही हे बघा, मी ब्लाऊज पीस काटला रात्री, हे खोलून काढलं, पायपिंग हे सगळं बघा, हे अशी हे झालेली साडीला आपली फॉल लावलेली. ही फॉल लागली की नाही लई वेळ लागतो काढायला, तर मी काढलेली आहे. आणि हे बघू शकता, इकडं पण पाय गोट मारलेलीच आहे. तर ह्याला मी इस्त्री करून घेते थोडंसं आणि डिझाईनवाला ब्लाऊज शिवायचा आहे. चला, पॅटर्न काढलेला आहे मी, प्रिन्सेस शिवायचा आहे. रात्री मला वेळ लागला आणि आता फटाफट द्यायचं आहे मला. मी ह्या साडीला परत करीन फोल्ड आणि ही ठेवते. ताईंना म्हणते तिकडं जोडून बसवून हातानं लावून घ्या फॉल, साडीला नको म्हणत होत्या पण मी ठेवते. आणि आता ह्याला फ्रेश करून आणते हे नाही साडीच्या. आता हे कापून घेतलेलं आपण ब्लाऊज पीसला, तर इस्त्री करून घेते. हो का, इस्त्री पूर्ण झालेला आहे कपडा आपला. मी कुठलाही कपडा कापायचे म्हणजे कटिंग करायच्या आधी ब्लाऊज असो, ड्रेस असो, त्याला प्रेस करून घेत असते. तर अं, हे प्रेस करून घेतलं आहे मी. आता डिझाईन टाकायची आहे बाजूला. तर चला.
तर चला, पॅटर्न ठेवून मी फटाफट आखून घेतलेला आहे प्रिन्सेस ब्लाऊज. तर आता मी पॅटर्न ठेवलेलं, गायुराणीचं पीटर पीटर चालू आहे. जसं मी आखून घेतलेलं आहे, कटिंग करून फटाफट घेते. तर लेडीजचं मी ए टू झेड कपडे क शिवते ना, त्यामुळे ना खूप सारे म्हणजे ब्लाऊज, ड्रेस वगैरे प्रत्येकाचे म्हणजे वेगवेगळे, मुलींचे फ्रॉक वगैरे सगळ्या प्रकारचे या लागलेत. आता मशीन पण अशी घेतली ना, त्यामुळं कुठलेही कपडे आले तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर चला, असे सर्व कटिंग करून घेतलेलं आहे. मागचा पाट, पुढचा पाट आणि प्रिन्सेसचा हे बसत नव्हता, एका साईडला थोडा प्रॉब्लेम आहे ब्लाऊज पीसमध्ये. तर झालं कटिंग करून.
झाला कटिंग केलंय. बाजूला जोड लागल. एक बाजू निघाली, दुसऱ्या बाजूला आपल्याला जोड लावायची आहे अस्तरच्याला, तर त्यासाठी मी तयारी करत आहे. तर हे बघा, आपली साडी जी ताईंची होती आपण पिको करून घेतली इकडून. मी जसे पायपिंग करून घेतलं, ब्लाऊज रेडी झालेला आहे. ब्लाऊजच्या बाजूला अशी डिझाईन केलेली आहे. दिख रही है डिझाईन?
तर ही अशी डिझाईन केलेली आहे. सगळं घर घर घरात घाण घाणी घाण आहे. तर नॉट्स असे बनवलेले आहेत, तुम्हाला तरी पण दाखवते ब्लाऊज नंतर. आणि हे बघा, शिवून कंप्लीट असंच फटाफट फटाफट केलेले आहे. आता हात शिलाई वगैरे तसेच पडून आहेत. चला, तुम्हाला दाखवते. ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. सगळे नॉट्स वगैरे, हुके वगैरे लावून, बॅक हुक आहे. तर प्रिन्सेस आहे. हे ब्लाऊज शिवतानाच कस्टमर आलेलं. ह्या ब्लाऊजची जी बाजूची डिझाईन आहे ना, ते बघून का नाही तिचं पण इतकं मन झालं, सेम अशी साडी वाटतं आता घेऊन आले ती. तर ती म्हणती, "मॅडम, ये देख के ना मुझे मन में बहुत अच्छा लगा." पहिलं पण शिवून घेऊन गेलेली आहे ना. तर आता ड्रेस टाकाय आली होती, पहिले ब्लाऊज टाकून गेली होती घेऊन. तर तेव्हा तिनं बघितलं, तर म्हणली, ठीक आहे. मी कोमलताईचा कॉल येतोय. तर ताईंचा फोन होता. तर प्रिन्सेस ब्लाऊज बघू शकता. तर मी म्हणलं ठीक आहे. तर हे बघा, हे कधी पण ना उठावदार, जसं की इथं ह्याला फॉर्मला लावलं तरी चालेल. हे बघा हे. तर कसं वाटला ब्लाऊज नक्की सांगा. हे आहे पुढचा गळा, मी पंचकोनी काढलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे आहे असं आणि हे पंचकोनी असा गळा आहे. बाजू असे आहेत डिझाईनचे आणि बॅक तुम्हाला दाखवते. हे असं आहे. बॅक साईड हुक केले, गोल गळा आहे. बाजू कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला असेल, ब्लाऊज आवडला असेल, नक्कीच सांगा. ठीक आहे, कमेंट करून. आणि धन्यवाद, काळजी घ्या.